नमस्कार भावा बहिणींनो. दोन मिनटं पाव.
मोटर चालू आहे, अर्धी टाकी भरायची.
नाही ना, नाही नाही, धरा.
अरे अर्धी टाकी भरायची नाही ना काय तिथं तिथं ती बोलेल माझ्या नावानं मग करण.
नमस्ते भावा बहिणींनो, शुभ संध्याकाळ सर्वांना. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? चहा पाणी झाला का सर्वांचा? काय दादा लय दिवसांनी लावीला, काम आवरले का?
ऊस कस काय? शंकर नाकरे, हाय दादा. आज लाईट नव्हती असं ना? तर लाईटीला काय? हाय शंकर ना, शंकर दादा, कुठले आपण दादा? भारी ऊस भारी आहे ना? पाऊस झाला का? नाही झाला आमच्याकडे पाऊस. तुमच्याकडे झाला का दादा? दौंडचे दौंडचे. तुमच्याकडे झाला का पाऊस? हाय दादा. श्रेयस श्री, हो झिमझिम. आमच्याकडे काहीच नाही, झिमझिमा नाही, काहीच नाही. हाय दादा सर्वांना. आमच्याकडे पाऊस चालू आहे. हा ना, पाऊस चालू आहे का दौंडला? इकडे नाही, इकडे नुसतं आभाळ येतोय. हाय दादा, कृष्ण दादा. हिंदू का भक्त. वातावरण खूप खराब आहे. हो ना दादा, तुमचं पण हे आहे का? इकडं पण पाऊस गरजत आहे बरं का आज. अं, हिंदू का भक्त म्हणजे तुमचं पण अकाउंट आहे का? तुम्ही शेत शेळी पालन व्यवसाय करता? आमच्याकडे शेळ्या पण आहे, गाई पण आहे, सगळंच आमच्याकडं. कोंबड्या, गाई सगळे. तुम्ही कोणत्या गावचे आहात ताई? आम्ही ना संगमनेर तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये लोहार कसर गाव आहे. तुम्ही कुठले शंकर हो? गाव कोणतं आपलं ताईचं? आमचं गाव लोहार. लोहार कसर ऐकलेलं असेल ना, तिथले आम्ही. विकास विकास दादा, तुमचं पण अकाउंट आहे वाटतं. एक एक कमेंट करा, मी तुम्हाला सपोर्ट करेन.
लोहार कसर, हो लोहार कसर माहिती आहे का? तळेगावच्या आणि लोणीच्या मध्ये. हो, मग तिथंच राहतो आम्ही लोहाऱ्यामध्ये. झाला घरी जायचा टाइम यांचा वाला. आज गरजतोय पाऊस थोडासा. नारायण दादा गेले वाटतं. होय, हिंदूचा शेतकरी मावळा. हो ना.
हाय दादा. Not boy. ज्यांचे ज्यांचे आहे ना चॅनल, त्यांनी ना फक्त एक एक कमेंट करा, म्हणजे जेणेकरून मला कळन की तुमचे चॅनल आहे म्हणून. मी सर्वांनाच सपोर्ट करेन. ताई, दादा आहे काही काही व्हिडिओ आहे, आता नाही म्हणत मी गाणं. माझे शक्यतो देवाचे राहत असते. बंगालचे, बंगालचे काय दादा तुम्ही? नितीन काटकर, काटकर कुठले दादा आपण? बरं दादा, एखाद्या म्हणन पुन्हा मी, आता एवढं आठवत नाही. भजन म्हणा मग. भजन काही लक्षात नाही येते, पण थोड्या वेळाने म्हणते मी. हाय ताई, शुभ संध्याकाळ तुम्हाला. बोका छे, बोका क्या मतलब है इसका? बोकडे, बोकडे, बोकडे काय ना बोकडे. सुधाकर दादा, हाय सुधाकर दादा. बोकड बघायचं का बोकड? हे बाई बघा बोकड.
हे बघा, हे बोकड आहे आमचा बोकड. ताई साहेब शिवांश विलॉग दादा, तुम्हाला त्या दिवशी मी सपोर्ट केलाय बघा. शिवांश दादा. आशा ताई नमस्कार. हो ना, आशा ताई आज आले लाईव्हला. त्यांची नेमकं दहा साडे दहाच्या पुढं लाईव्ह राहत असते आणि मग जमत पण नाही मला. हा बोकड मस्त आहे. शिवांश दादा, तुमचे टांग्याचे व्हिडिओ मस्त आहे, म्हणजे गोरेंचे ना बैलांचे. नाव काय ठेवलं ताई बोकडाचं? <laughs> त्याला माय पोरं छटाके म्हणते, छटाके. त्या बोकड्याला छटाक्या म्हणते, त्यांच्या आवडीचा आहे तो बोकड्याला. तो घरात येऊन काही पण काही असलं तरी खातो, भेळ खातो, चपाती असली चपाती, पार वाटण ते तंबाटे बिंबाटे सगळं खाऊन जातो. ताई आता नाही घेत मी उशिरा, आता लवकर घेते मी, रोज पण नाही घेत, कधीतरी येते. हो ना, नाही काल का परवा दिवशी होती, पण नेमकं मी ते सकाळी त्याचं नोटिफिकेशन पाहिलं मी सकाळी. थोडंसं दुपार बिपार घेतली तर मग राहत असते रिकामी, घरीच राहते मी. शिवा दादा, तुम्हाला ताई नमस्कार करते. हे बघा काय आवाज येतोय, बघितलं का? नमस्कार ताई. किती मोठ्याने आवाज दिला बघा ढ आभाळाने, जसं काय आता येईन रपार पाऊस, पण कायच येत नाही. दादा चुकीने शे <laughs> जाऊ द्या ताई, घेतोय समजून, काय आता त्यांना माहिती आहे. कारण आहे ना, उलसक जरी टायपिंग चुकली की लगेच शब्द बदलून जात असतात. वारा सुटलाय. वारा बिरा काय नाही, पण आभाळ वाजत आहे मकर. निटन ताई, निटन ताई, तुम्हाला शिवा दादा नमस्ते करताय. आशा ताई नमस्ते.
दीदी, मी मारते तुमच्या लाईव्हला कमेंट. हे बघा, हे आता रात्री म्हणायचं तर आरती झाली. एक शब्द जरी चुकला तर लगेच त्याची भाषाच बदलून जाते. आपली मराठी भाषाच अशी ना. <laughs> वय वय झाले की होते अशी अशा ताई. <laughs> वयाचं काय अहो, एक शब्द टायपिंग मध्ये लगेच गेला की लगेच अर्थाचा गैरअर्थ होऊन जातो. <laughs> दादा, माझं काय वय बी झालं नाही. काय काय हो? हा, आले आले. बरोबर आहे शिवाय दादा. आता तुमच्याकडून शिवाय दादा झाला. नटन ताई कोण बस शिवाय दादा झाला आता. शिवा दादा, पाऊस आहे का तुमच्याकडं? एस एस एम अशी ताई स्पीड सोळा. हो हो दीदी. अशा ताईच्या प्यायला आशा ताईकडे गेली आहे का? अशा ताईंचा चहा पाणी झाला असन. ताई, गाव कोणतं? दादा, माझं गाव लोहार आहे, लोहार. लोहार कसारा ऐकून आहे का? सेकंड.